सन मराठीवरील लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग. ही मालिका दिवसेंदिवस प्रेक्षकांच्या मनाला स्पर्शून जात आहे. त्यातील प्रत्येक पात्र अतिशय सुंदर आहे. त्यातीलच एक सावीची मैत्रीण म्हणजेच रीना. चला तर पाहूया रीनाबद्दल खास माहिती. रीनाचं खरं नाव आहे Sai jadhav. मालिकेत रीना आणि सावीची मैत्री दाखवण्यात आली. तेथूनच रीना म्हणजेच खऱ्या आयुष्यातील सईने प्रेक्षकाच्या मनात आपली नवी ओळख निर्माण केली. पंधरा मेला सईचा वाढदिवस असतो. अभिनयाची आवड तिला लहानपणापासूनच होती. त्याचबरोबर डान्स करायला सुद्धा तिला अतिशय आवडते. आपली अभिनयाची आवड जोपासण्यासाठी सईने फिनिक्स ॲक्शन स्कूलमध्ये ॲक्टिंग शिकण्यासाठी प्रवेश घेतला आणि यातूनच सुरू झाला तिचा सिनेसृष्टीचा प्रवास. फिनिक्स क्रिएशनद्वारे प्रस्तुत अनेक नाटकात तिने काम केले. Green corridor, Amar photo studio, Kondmara, Radha अशा अनेक नाटक आणि एकांकिकेत ती झळकली. उत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार सुद्धा तिला मिळाला. सिनेमॅनमध्ये सुद्धा सई झळकली. जुळली गाठ ग यातील धैर्याचे मामा म्हणजेच संजय मोहिते आणि सईचे विशेष नाते आहे. संजय मोहिते आणि सई गुरुशिष्य आहे. संजय मोहिते यांनी सईला अभिनयाचे धडे दिले. अभिनयाबरोबरच सई चित्रा अँटिकद्वारे ज्वेलरी डिझाईन करून खास स्त्रियांसाठी वेगवेगळी पारंपरिक, जुनी तसेच युनिक डिझाईन तयार करते. चित्रा अँटिक या पेजवर जर आपण ऑर्डर देऊन आपल्याला हवी ती ज्वेलरी आपण मागू शकतो. म्हणजेच काय तर अभिनयाबरोबरच सईचा व्यवसायसुद्धा आहे. सई मालिकेत जशी दाखवली तशीच खऱ्या आयुष्यात सुद्धा दिलखुलास आहे. मालिकेतील प्रत्येक कलाकारासोबत तिचं खास बॉन्डिंग आहे. रीना, सावी आणि पराग यांची ऑनस्क्रीन मैत्री तर आहेच, तशीच मैत्री आता खऱ्या आयुष्यात सुद्धा खुलत आहे. तुम्हाला जुळली गाठ ग या मालिकेतील रीना कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.